Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने भांडी सेटचे वाटप.
भांडी सेटचे वाटप महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना कार्यालय येथे आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बांधकाम कामगार सेनेच्या संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा उपाध्यक्ष बादल हेगडे, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख व महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष पूजा पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगारांना भांडी देतेवेळी जिल्हा संघटक सद्दाम मुजावर यांनी म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना न्याय देण्याचे काम प्रथम महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना ही संघटना करीत आहे. तरी सर्व बांधकाम कामगारांनी या शासनाच्या योजना आहे त्या पदरात पाडून घेण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित व्हावे असे सांगितले. तसेच महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा पूजा पवार म्हणाले की कोल्हापूर जिल्हा व इचलकरंजी शहरामध्ये बरेच बांधकाम कामगार काम करत असून सदरच्या बांधकाम कामगारांना या शासनाची योजना आहेत त्या समजावून सांगून त्या पदरात पाडून देण्यासाठी सर्वच पदाधिकारी प्रयत्न करावेत. तसेच सदरच्या बांधकाम कामगार क्षेत्रात पुरुषाबरोबर महिला कामगारांनी संख्याही त्याच प्रमाणात आहे. तरी महिला कामगारांनी देखील शासनाच्या योजना आहेत त्याची माहिती घेऊन त्या पदरात पाडून घेण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या महिला आघाडीशी पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून सर्व महिला कामगारांनी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित होऊन आपल्या मागण्या पदरात पाडून घ्याव्यात असे आवाहन महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा पूजा पवार यांनी महिला आघाडी कामगारांना भांडी सेट देतेवेळी मार्गदर्शन केले. यावेळी भांडी सेटचे लाभ घेतलेले बांधकाम कामगार अंजना विनोद पवार, दीपक हिंदुराव अंबोले, हलिमा मौला आले डकनी, सुवर्णा कदम, सुशीला पाटील, हिना नदाफ, मोहन हनगंडी, समीना शेख, सविता ज्योती, अर्पिता आंबोली, शैला अत्तिगडत, प्रियंका पाटील इत्यादी बांधकाम कामगारांना याचा लाभ झाला. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
दिवशी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे सभासद व प कार्यकर्ते यांना जवळजवळ चाळीस पंचेचाळीस लोक कामगारांना आज भांडी सेट महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं आज वाटप करण्यात आले आहे. तरी जे बांधकाम कामगार आहेत ते त्या बांधकाम कामगारांना जे शासनाने जी स्कीम जाहीर केली त्या स्कीमचा आम्ही पहिल्या दिवशी आमच्या महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतोनात प्रयत्न करून आज पहिल्या दिवशी पन्नास कामगारांना भांडी सेट वाटप करण्याचं श्रेय आज आमच्या संघटनेच्या सर्व बांधकाम कामगारांना सभासदांना मिळाल्याबद्दल सर्व बांधकाम कामगारांनी आमच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.